Ambernathमध्ये सत्ताधारी भाजपच प्रशासनावर नाराज असल्याची बाब समोर आली आहे. कारण नगरपालिकेचे मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत रसाळ हे पक्षपातीपणा करत असल्याचा आरोप भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषदेत केला आहे. स्थानिक पातळीवर ज्यांचं वर्चस्व आहे अशाच ठराविक पक्षातील लोकांना मोठ्या प्रमाणात निधी दिला जात असून इतर पक्षांना आणि मित्रपक्षांना विकास कामांपासून वंचित ठेवला जात असल्याचा आरोप पत्रकार परिषदेत भाजपकडून करण्यात आला आहे. त्याचबरोबर नुकतंच खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी पंडित जवाहरलाल नेहरू उद्यानाचं लोकार्पण केलं, मात्र या सोहळ्यावरून राजकारण आता तापू लागल्याचं देखील दिसून येत आहे. कारण भाजपच्या पदाधिकाऱ्यांना आणि नगरसेवकांना लोकार्पण सोहळ्यापासून वंचित ठेवण्यात आल्याचा आरोप भाजपच्या माजी नगरसेवकांनी केला आहे. त्यामुळे येत्या काळात आता भाजपचे माजी नगरसेवक प्रशासक हटाव ही मोहीम घेऊन रस्त्यावर उतरतील अशी भूमिका भाजपच्या माजी नगरसेवकांनी व्यक्त केली. राज्यात शिवसेना आणि भाजपची सत्ता असताना देखील Ambernathमध्ये भाजपच्या नगरसेवकांना वंचित ठेवलं जात असल्याचे आरोप भाजपचे पदाधिकारी संजय आदक आणि शहराध्यक्ष सर्जेराव माहूरकर यांनी केलेत. Ambernath शहरात भाजपच्या नगरसेवकांवर आणि पदाधिकाऱ्यांवर होणाऱ्या अन्यायाची माहिती आम्ही आमच्या वरिष्ठांना देखील दिली असून यापुढे आता प्रशासनाला त्यांच्या चुका दाखवण्यात आम्ही कमी पडणार नाही अशी ठाम भूमिका भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी घेतली आहे.
आज पूर्ण देशभरामध्ये लोकसभेचं वातावरण आहे आणि काही दिवसामध्ये लोकसभेच्या उमेदवारांची घोषणा होणार आहे. असं सर्व असताना Ambernathमध्ये भारतीय जनता पार्टीची विकासाची भूमिका काय असेल ह्या संदर्भात ही आपण पत्रकार परिषद आयोजित केली आहे. Ambernathचा विकास करत असताना इथे महायुतीचा धर्म सगळ्यांनी पाळला पाहिजे आणि हा महायुतीचा धर्म पाळत असताना काही अडचणी किंवा कोणी चुका करत असेल त्या निदर्शनास आणून देण्यासाठी ही पत्रकार परिषद आहे. विकास करताना सगळ्यांना बरोबर घेऊन विकास करायला हवा. आमचे सर्व अध्यक्ष, सर्व नगरसेवक इथे आहेत, ह्या सर्व नगरसेवकांची कामं झाली पाहिजे आणि मगच आपण खऱ्या अर्थाने म्हणू की सबका साथ, सबका विकास, सबका प्रयास, आणि मग शहराचा विकास होईल. नुसता विकासाचा पॅटर्न, Ambernathचा पॅटर्न करता करता ठराविकच विकास होतो आहे. गेल्या 4 वर्ष Ambernath नगरपालिकेमध्ये प्रशासकीय राजवट आहे. माननीय प्रशासकीय अधिकारी प्रशांतजी रसाळ हे चांगले माझे मित्र पण आहेत, हां, पण शेवटी मैत्री आणि काम वेगळं आहे. आणि हे काम करत असताना आमची विनंती अशी आहे की तुम्ही भेदभाव करू नका. जेवढे 59 नगरसेवक, 59 नगरसेवकांना सगळे समोर बसवा, त्यांना कामं करा. तुम्ही 2 कोटीची कामं मंजूर करता, 3 कोटीची कामं मंजूर करतात, पण एखाद्या ठिकाणी जर खड्डे असतील, ज्येष्ठ नागरिक पडणार असेल तर तिथे तातडीने 2 लाखाचा 3 लाखाचा निधी उपलब्ध करून द्या. अन्यथा असं झाल्यानंतर पृथ्वी गोल आहे, प्रशासनाला सांगू शकतो की सत्ता कोणाची येईल कोणाची जाईल सांगता येत नाही, पृथ्वी गोल आहे, शेवटी गाठ भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची आहे. 4 वर्ष प्रशासकीय राजवटीमध्ये माझ्या इथे बरेच जण आम्ही म्हणजे ठीक आहे, आपला महायुतीचा धर्म आहे, आम्ही सगळ्यांना भेटतो, आमदारांना भेटतो, खासदारांना भेटतो, प्रशासनाला भेटतो की आमची कामं झाली झाली पण त्यांनी फक्त चॉकलेट देण्याची कामं केलेली आहेत आम्हाला. मग हे चॉकलेट किती काळ आपण घेऊन बसायचं? शेवटी कसं आहे, आईचं सुद्धा मुलगा रडल्याशिवाय आई दूध पाजत नाही, तसं आहे, आम्हाला बोलल्याशिवाय आमची कामं होणार नाहीत. शेवटी भारतीय जनता पार्टीची ताकद जगामध्ये आणि देशामध्ये काय आहे सगळ्यांना माहिती आहे आणि ही ताकद त्यांना दाखवण्यासाठी आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेतो आहे. म्हणजे याचा अर्थ असं समजू नये की विरोध आहे आमचा त्यांना, आमचा विरोध नाही. आम्ही महायुतीमध्ये कोणी खासदार दिला तर आम्ही काम करणार आणि त्याला चांगल्या मताने, अधिकाधिक मताने निवडून आणणार, हे आमचं तत्व आहे.
Ambernath नगरपालिकेत मुख्याधिकारी नागरिकांसाठी उपलब्ध होत नाहीत आणि ते कधीही पालिका कार्यालयात हजर राहत नाही. त्यामुळे Ambernath नगरपालिकेसाठी स्वतंत्र आणि पूर्णवेळ मुख्याधिकारी मिळावा अशी मागणी आपण वरिष्ठांकडे केल्याचं माजी नगरसेवकांनी सांगितलं. शहरात घंटागाडी येत नाही किंवा योग्य प्रकारे कचरा उचलला जात नाही, तरी देखील नगरपालिका प्रशासन घंटागाडीची निविदा उघडत नसल्याने भाजपने संताप व्यक्त केलाय. प्रशासकीय राजवटीत ठराविक माजी नगरसेवकांना आणि पदाधिकाऱ्यांना कामं दिली जात असल्याचा आरोप देखील यावेळी करण्यात आला.
मागील 4 वर्षापासून Ambernath नगरपालिकेवरती प्रशासकीय राजवट आहे आणि प्रशासकीय राजवटीवरती एक भ्रष्टाचारी व्यक्ती या ठिकाणी बसलेला आहे, तो प्रशांत रसाळ आहे आणि प्रशांत रसाळ यांच्या माध्यमातूनच संपूर्ण शहराचा कारभार हाकला जातो आहे. ते पार्ट टाईम इथे येत आहेत. दीड दीड महिना Ambernath शहरामध्ये त्यांचं दर्शन होत नाही आहे. नगरपालिका त्यांचं कुठल्या प्रकारचे हे नाही आहे. Ambernath पूर्व पश्चिममध्ये DMC या ठिकाणी त्यांनी डम्पिंग ग्राउंड तयार केलेला आहे. जर डम्पिंग ग्राउंड 132 या ठिकाणी जर असेल तर अनधिकृत डम्पिंग ग्राउंड कसा अस्तित्वात आला हा माझा मूळ प्रश्न आहे. आणि जर 132वरती जर तुम्हाला प्रत्येक प्रभागामधून 157 प्रभागामधून प्रत्येक गाडी त्या डम्पिंगवर जाणे आवश्यक असताना तेथे जात नाही, त्या अनधिकृत ठिकाणी जातात, मग बिलं कसे दिले जातात हा सुद्धा चौकशीचा मुद्दा आहे.
गाड्या चौकशी चौकशी
भारतीय जनता पार्टी Ambernath शहराच्या वतीने याची सखोल चौकशीची मागणी आम्ही आज करत आहोत.
चौकशी मागणी चौकशी मागणी.
त्यांनी त्याची चौकशी करावी आणि सत्य जनतेसमोर यावे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.